जालना शहरातील चमडा बाजारात कत्तलखान्यावर अतिक्रमण हटवण्याची मोहीम हाती घेतली. पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात. सकल हिंदू समाजाच्या वतीनं महानगरपालिकेला निवेदन देत कत्तलखान्यावर अतिक्रमण. आज दिनांक दोन सप्टेंबर रोजी सकाळी दहा वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरातील मंगळ बाजार परिसरातील गोहत्या करतानाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर माजी आमदार कैलास गोरंट्याल, युवा सेनेचे राज्य सचिव अभिमन्यू खोतकर, शिवसेना शहर प्रमुख विष्णू पाचफुले, अक्षय गोरंट्याल यांनी सकल हिंदू समाजाच्या वतीनं सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती यांना निवेदन दिल्यानंतर महानगरपालिकेला कत्तलखान्यावर अतिक्रमण हटवण्याची मागणी महानगरपालिकेकडे केली होती. निवेदन देताच महानगरपालिकेनं तांबडा बाजार परिसरात अतिक्रमण हटवण्याची मोहीम हाती घेतली आहे. चामडा बाजार परिसरात पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. या अतिक्रमण मोहिमेस उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती व चामडा बाजार परिसरात संरक्षणासाठी उपस्थित होते.
तर येथे काही कारवाई करताय अतिक्रमणाच्या संदर्भात, काय कारवाई आहे सर?
हा, महानगरपालिकेचे इथे एक तीन स्ट्रक्चर होते कत्तलखान्याचे की जे जुने होते आणि बंद पडलेले होते. ते त्यांनी आज अ, अतिक्रमण काढून, अतिक्रमण नाही म्हणता येणार, ते त्यांचेच होते, परंतु त्यांनी ते अ, पाडलेले आहेत, वापरात नसलेले. त्याचा गैरवापर होऊ नये आणि परिसरातली दुर्गंधी वगैरे होऊ नये म्हणून त्यांनी आज काढले. आम्हाला विनंती केली होती बंदोबस्त पुरवण्याबाबत त्यांनी, त्याप्रमाणे आम्ही बंदोबस्त त्यांना पुरवलेला आहे आणि बंदोबस्तात ते काम सुरू आहे. आता ते अंतिम टप्प्यात आलेलं आहे. मी स्वतः, आमचे सदर बाजारचे पी I Bharti साहेब आणि S R P F, R C P platoon आणि अ, पोलीस अधिकारी, कर्मचारी असे आम्ही सकाळी आठ वाजल्यापासून या ठिकाणी होतो. आता ते काम संपत आलेलं आहे जवळपास.